नमस्कार. मुंबईच्या फ्लॅट संस्कृतीमधल्या एका फ्लॅटमध्ये संध्याकाळी 7:30 7:45च्या सुमारास श्यामल आपल्या किचनमध्ये संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीमध्ये व्यस्त होऊन गेलेली होती आणि तिची 3.5-4 वर्षाची मुलगी स्वरा त्याच फ्लॅटच्या दिवाणखान्यामध्ये म्हणजे हॉलमध्ये आपला खेळ आपल्यासमोर मांडून एकटीच खेळत आपलं मन रमवत होती. किचनमध्ये काम करणाऱ्या श्यामलचं लक्ष मात्र पूर्णपणे त्या स्वरावर होतं आणि एका बाजूला संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीसाठी लागणाऱ्या एक एक गोष्टी ती जमा करत होती आणि आपलं काम पुढे रेटत होती. तेवढ्यामध्ये त्या फ्लॅटची डोरबेल म्हणजे दारावरची घंटी वाजली आणि ती घंटी वाजल्याबरोबर खेळामध्ये आत्तापर्यंत गुंतून पडलेल्या स्वराने पटकन आरोळी मारली, बाबा आले. किचनमध्ये काम करणाऱ्या श्यामलनेही ती घंटी ऐकलेली होती आणि स्वराने जे म्हटलं तेच बहुधा खरं असावं असं मानून श्यामल लगाबगा किचनमधून त्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत आली आणि तिने दरवाजा उघडला. बाहेर खरोखरच स्वराचे बाबा म्हणजे श्यामलचा पती उभा होता. सबंध दिवसाच्या धावपळीतून दगदगीतून थकला भागला असा तो प्राणी फ्लॅटच्या दरवाजाच्या बाहेर उभा होता आणि त्याच्या हातामध्ये एक पिशवी होती. पटकन पुढे होऊन श्यामलने ती पिशवी आतमध्ये घेतली आणि किचनमध्ये आली. पाठोपाठ आलेल्या बाबाने मग थेट बाथरूम गाठलं, स्वच्छ हातपाय धुवून कपडे बदलून मग दिवाणखान्यामध्ये असलेल्या एका कोचावर मांडी ठोकून हे बाबा येऊन बसले. बाबा कोचावर स्थानापन्न झाल्याचं बघितल्याबरोबर लगेच स्वराने आपला खेळ तसाच टाकून थेट बाबांच्या मांडीवरून त्यांच्या छातीवरती उडी मारली आणि आपल्या बोबड्या बोबड्या बोलाने आज सबंध दिवसात काय काय झालं, कसं कसं झालं हे सगळं स्वरा आपल्या बाबांना सांगायला लागले. बाबांनी मग जरा हुश करून आत काम करणाऱ्या श्यामलकडे एक आरोळी मारून सांगितलं की चहा टाका. बाबांना रोज आल्यानंतर चहा लागतो हे श्यामलला पक्क माहीत होतं आणि म्हणून तिने बाबा बाहेर जाईपर्यंत चहाचं आधण गॅसवर ठेवलेलं होतं आणि त्याला आता उकळी आला लागलेली होती. आणतेच चहा 2 मिनिटात असं म्हणून श्यामलने चहामध्ये मग उरलेलं दूध घालून गाळून नंतर तो चहा कपामध्ये घालून बाबांच्या पुढे आणून ती उभी राहिली.
एका हातामध्ये चहाचा कप घेऊन दुसऱ्या हाताने बाबांपासून स्वराला जरा बाजूला करण्याचा प्रयत्न करत तिने मग हातातला कप बाबांच्या म्हणजे तिच्या नवऱ्याच्या हातामध्ये दिला आणि ती परत किचनकडे धाव घ्यायला लागली. कुकरच्या शिट्या व्हायची वेळ तोपर्यंत बहुतेक झालेली होती. बाबांनी आणलेली पिशवी मग या श्यामलनी उघडली. त्याच्यामध्ये त्यांनी बरीच बरीच फळं आणून ठेवलेली होती. ती फळं स्वच्छ धुवून जरा वाळण्यासाठी एका प्लॅस्टिकच्या बास्केटमध्ये घालून ते बास्केट मग किचनमध्ये असलेल्या एका टेबलवर श्यामलने ठेवलं. तोपर्यंत स्वरा तिथे दाखल झालेली होती आणि त्या बास्केटमधली दोन टपोरी सफरचंद बघून स्वराचा आनंद गगनामध्ये मावेनासा झाला, कारण सफरचंद हे तिचं सगळ्यात आवडीचं फळ होतं आणि बाबांनी येताना आणलेली सफरचंद बघून ती अक्षरशः हरखून गेलेली होती. आपले पाय जरा वर करून मग त्या बास्केटमधली दोन्ही सफरचंद आपल्या दोन हातामध्ये घेऊन स्वरा धावत धावत परत दिवाणखान्यामध्ये बाबांच्या जवळ येऊन बसले. हातामधली दोन्ही सफरचंद एक एक करून निरखीत असताना श्यामल किचनमधलं काम जरासं बाजूला ठेवून बाबांबरोबर गप्पा मारायला हॉलमध्ये खुर्चीवर येऊन बसले. हातातली दोन सफरचंद त्याच्याकडे एकटक बघणारी स्वरा बघून श्यामलने सहज तिला खिजवण्यासाठी, थोडंसं चिडवण्यासाठी सांगितलं की स्वरा, बाबांनी ही जी सफरचंद आणलेली आहेत त्यातलं एक तू मला द्यायचं आहे. आता बाबांनी आणलेल्या सफरचंदातलं एक सफरचंद तू मला द्यायचं आहे हे श्यामलचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत स्वरा पटकन बसल्या जागेवरून खाली उतरली. त्या दिवाणखान्याच्या म्हणजे हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये गेली. तिने ती दोन्ही सफरचंद घट्ट आपल्या छातीशी कवटाळून बसली. स्वराचं हे सगळं लक्षण बघून नाही म्हटलं तरी श्यामल थोडीशी खजील झाली, कारण आत्तापर्यंत आपण आपल्या मुलीवर योग्य ते संस्कार घडवत आहोत असा तिचा एक ठाम विश्वास होता. आल्या गेलेल्या मदत करण्याचं या स्वराला तिने अनेक वेळेला समजावून आणि दाखवून दिलेलं होतं. आपल्या घरामध्ये माझं तुझं असं काही नसतं, सगळ्या गोष्टी सगळ्यांसाठी असतात असं बऱ्याच वेळेला या श्यामलनी स्वराच्या मनावर पूर्ण बिंबवण्याचा प्रयत्न केलेला होता. तरी पण आज आपण एक सफरचंद मला दे म्हटल्याबरोबर स्वरा दोन्ही सफरचंद घेऊन एका कोपऱ्यामध्ये जाऊन उभी राहिली. हे श्यामलला आवडलं नाही, पण तितकंच खटकलं.
तिच्या मनामध्ये मग विचार सुरू झाले की आपण इतक्या मेहनतीने निगुतीने या सगळ्या मुलीवर योग्य ते संस्कार करत असताना सुद्धा ही इतकी अप्पलपोटी किंवा काही प्रमाणामध्ये थोडीशी खुनशी मुलगी कशी काय झाली. आपण नुसतं एक सफरचंद दे म्हटल्यावर ती लगोलग लांब जाऊन उभं राहिले आणि दोन्ही सफरचंद आपल्या छातीशी घट्ट कवटाळून बसली. क्रिया आणि प्रतिक्रिया या ज्या दोन गोष्टी आपण शाळेमध्ये शिकलो त्या सगळ्या प्रतिक्रिया श्यामलच्या मनामधून एकामागून एक उमटत गेल्या आणि तिच्या डोक्याचा अक्षरशः भुगा व्हायला लागला. आपली सख्खी मुलगी आपल्यासाठी एका सफरचंदासाठी असं वागेल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आपण कुठेतरी कमी पडतो आहोत अशी तिची भावना हळूहळू व्हायला लागले आणि मग उद्यापासून जास्त कडक अशी शिस्त या स्वराला कुठेतरी लावायला हवे असा निर्णय घेण्याच्या अगदी जवळ ती येऊन ठेपली. शाळेमध्ये ज्या आपण क्रिया आणि प्रतिक्रिया या दोन गोष्टी शिकलो त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट आपण शिकलेली आहोत जी काळाच्या ओघामध्ये बरेच जण विसरून गेलेले आहेत आणि ती म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया. प्रतिक्रिया हा आपला प्रतिसाद असतो, त्याच्यामागे थोडासा आपला काहीतरी विचार असतो, पण प्रतिक्षिप्त क्रिया ही आपल्या सुरक्षेसाठी आपल्या शरीरामध्ये निसर्गाने बसवलेली एक वेगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. आग किंवा गरम कुठची एखादी गोष्ट असेल त्याच्याजवळ चुकून आपला हात जातोय असं जरी वाटलं तरी आपोआप आपला हात मागे खेचला जातो. रस्त्यावरून जाताना भर वेगाने येणारं एखादं वाहन आपल्या दिशेने येताना आपल्याला दिसलं तर आपण पटकन बाजूला होतो. ही सगळी प्रतिक्षिप्त क्रियेची उदाहरणं आपण आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये बऱ्याच वेळेला लिहिलेले आहेत, त्याचे मार्कही मिळवलेले आहेत. पण प्रतिक्षिप्त क्रिया आणि प्रतिक्रिया यामध्ये जो फरक आहे तो मात्र काळाच्या ओघामध्ये आपण बहुतेक सगळेजण विसरून गेलेलो आहोत. श्यामलच्या मनामध्ये या प्रतिक्रिया एकामागून एक येत असताना त्याच्यानंतर जे काही घडलं ते श्यामल आणि तिच्या नवऱ्याला म्हणजे स्वराच्या बाबांना धक्का देणारं होतं. कोपऱ्यात जाऊन उभ्या राहिलेल्या आणि दोन्ही सफरचंद आपल्या छातीशी घट्ट कवटाळून धरणाऱ्या स्वराने मग पुढे दोन्ही सफरचंदांचा एक एक चावा घेतल्याचं या श्यामलनी आणि तिच्या नवऱ्यानी म्हणजे स्वराच्या बाबांनी बघितलं आणि मग दोघे जण आतल्या आत हादरून गेले. केवळ ही सफरचंद लपवूनच ठेवत नाहीये, आपल्यापासून दूर घेऊन जात नाहीये, तर मोठ्या धोरणीपणे आणि चाणाक्षपणे दोन्ही सफरचंदांचा एक एक चावा घेऊन ही 3.5-4 वर्षाची मुलगी ते सफरचंद उष्ट करून टाकते आणि त्याच्यानंतर हे उष्ट सफरचंद या दोघांपैकी कोणी खाणार नाही असा तिचा सुज्ञ विचार आहे असं श्यामल आणि तिच्या नवऱ्याला वाटायला लागलं. आणि मग मगाशी आपण जे विचार करत होतो त्याच्याही पेक्षा ही केस पुढे गेलेली आहे असं दोघांना ठाम वाटायला लागलं. आणि हे सगळं त्यांच्या मनामध्ये लाटा मागून लाटा याव्या तसे विचार येत असताना त्याच्यानंतर जे घडलं ते त्याही पेक्षा धक्कादायक होतं. दोन्ही सफरचंदांचा एक एक चावा घेऊन झाल्यानंतर स्वरा त्या कोपऱ्यातून तीरासारखी निघाले आणि आपल्या आईच्या मांडीवर येऊन बसले. आपले दोन्ही सफरचंद आईच्या समोर तिने धरले आणि मग त्यातलं उजव्या हातातलं सफरचंद श्यामलच्या म्हणजे आपल्या आईच्या अगदी तोंडाशी नेऊन स्वरा आपल्या बोबड्या बोबड्या बोलाने म्हणाले की आई, हे सफरचंद तू घे, कारण या दोघांमध्ये हे सफरचंद जास्त गोड आहे. मनामध्ये उठणारे तरंग इतक्या झपाझप गेल्या 2-5 मिनिटाच्या अवधीमध्ये बदलत गेले की स्वराचं हे वाक्य ऐकल्यानंतर धरणी दुभंगून आपल्याला पोटामध्ये घेईल तर बरं असं श्यामलला वाटलं. कारण ज्या एका पठडीतून विचार करून उद्यापासून जास्त कडक शिस्त या मुलीला लावायची हा ठाम निर्णय घेतलेल्या श्यामल समोर स्वरानी आपल्या उजव्या हातातलं सफरचंद दिलं, समोर धरलं आणि सांगितलं की आई, हे सफरचंद तू घे, कारण या दोघांमध्ये हे गोड आहे. प्रतिक्षिप्त क्रिया ही झटकन घडून जाणारी गोष्ट असते, पण प्रतिक्रिया हा आपला प्रतिसाद असायला पाहिजे आणि प्रतिक्रिया आणि प्रतिसाद याच्यामध्ये जे अंतर पडतं ते आपण थोडा वेळ शांत राहून आजूबाजूच्या परिस्थितीचा साकल्याने विचार करून मग जर निर्णय नावाची काही गोष्ट ठामपणे आपल्या मनाशी बुद्धीच्या संयोगाने अंमलात आणली आणि त्याच्यामधून जी बाहेर पडते ती प्रतिक्रिया नसते तर तो प्रतिसाद असतो.
प्रतिसाद हा नेहमीच सकारात्मक असतो, विचारपूर्वक केलेला असतो आणि समोरच्या माणसाला कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही याची एक अंगभूत काळजी घेणारा असतो. याच्यापेक्षा अधिक काही वेगळं सांगावं असं मला वाटत नाही, कारण माझा ठाम विश्वास आहे की आपण सगळेजण सुज्ञ आहोत आणि सुज्ञास अधिक सांगणे न लगे.